गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात आणि गावावरून आल्यानंतर भरपूर अशी कामं पडलेली आहेत. मग ती स्वच्छता असो, भांडी असो, कपडे असो, तर अशी भरपूर कामं पडलेली असतात. गृहिणींचं काम काही सुटत नाही. अगदी आपण गावाला जातो तर लॉक जेव्हा आपण घराला ताला लावतो तोपर्यंत आपल्या हातातून काही कामं सुटत नाही आणि गावावरून आल्यानंतरही दुप्पट कामं वाढलेली असतात. घरात जाळे पकडलेले असतात, घरातली स्वच्छता करायची असते, धूळ बसलेली असते, कपडे भांडे हे सगळे कामं असतात घरी आल्यानंतर. गावावरून आल्यानंतर थोडेफार कपडे धुतले होते मी, घर पण थोडंफार स्वच्छ केलं होतं, फक्त फरशी पुसायची होती, जे की उद्या थोडंफार असं हलकं होईल काम म्हणून मी कपडे वगैरे रात्री बरेच असे धुवून घेतले, तरीसुद्धा बरेच आहेत. आणि आता सकाळच्या नाश्त्यामध्ये मी बनवला आहे मुरमुऱ्याचा चिवडा आणि काळा चहा. तर रुद्रांशचे पप्पा पण जाणार आहेत कामावर आणि आपणही नाश्ता करून घ्यावा आणि कामं वगैरे करावे आणि जेवण तर नंतर उशिरा होतो. भाजीपाला कापतो आपण किंवा कांदा वगैरे कापतो आणि कांद्याची साल इकडे तिकडे उडत असते, नंतर आपल्याला झाडू मारूनच घ्यावा लागतो. त्यापेक्षा काय करायचं, एखादा भांडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये कचरा टाकायचा, म्हणजे कांद्याची साल वगैरे इकडे तिकडे उडत नाही आणि आपल्याला टाकायला सुद्धा सोपं जातो, सारखं सारखं झाडावं लागत नाही.
हे बघा, मस्त तयार आहे आपली आंबाडीच्या भाजीचा आडण. आंबाडीची कढी म्हणतात आता आमच्याकडे तर आपल्या लोकल लँग्वेजमध्ये. तर भाजी ना उतू पण जाते, म्हणून जरा उकळी आली आंबाडीची भाजी की गॅसजवळच राहावं लागते, बघत राहावं लागते, नाहीतर उ उतू गेलं तर सगळी टेस्ट निघून जाते कुठल्याच भाजीची. तर ही जरा उतू जाते म्हणून गॅसजवळच राहावं लागतो. तर भाजी आपली तयार आहे, खूप छान वाटते. आणि उन्हाळ्यामध्ये असे आंबट भाज्या वगैरे असतील, पातळ भाज्या असतील, त्याच्यानेच आपलं पोट छान भरतो. नाहीतर सुक्या भाज्या कितीही द्या, कितीही छान बनवा, पोट काही भरत नाही. आत्ता आहेत माझे कपडे आणि भांडे. तर इथे बेडशीट, रुद्रांशा पप्पाचे दोन तीन जोड कपडे ते टाकलेले आहेत निरम्यामध्ये, आणि सकाळचे भांडे चहा नाश्त्याचे ते घासायचे आहेत. आणि रुद्रांश बघा गरमीमुळे काय करणार काही सुचत नाही, तर जाऊन बसलेला आहे टबामध्ये. तर आत्ता परत मला साड्या वगैरे पण धुवायच्या आहेत, जे की हलके हलके धुवायचे आहेत, शॅम्पूमध्ये टाकणार आणि फक्त पाण्यातून काढणार, फक्त कार्यक्रमापुरते तेवढे घातले होते. तर कसं गरमीमध्ये घामाने वगैरे असे वास येतात, म्हणून धुवून घेतलेलं बरे, मग एक दोन वर्ष त्या साड्यांना काही हात लावायची गरज नाही.
कपडे भांडे सगळे झालेले आहेत. भांडे तर मी आधी घासते, त्याच्यानंतरच कपडे धुते. कपडे धुवून झाले, सुकवून झाले.
आता आठ दिवस आम्ही नव्हतो, तर आठ दिवसाची बेडशीट, उशीचे कवर हे सगळे तर चेंज करायलाच पाहिजे, कारण धूळ वगैरे बसतेच. सगळी घरातली कामं होईपर्यंत जवळपास आता वाजले आहेत पावणे एक, साडेबारा पावणे एक वाजलेले आहेत. भूकसुद्धा लागलेली आहे. तर आता मी जेवते आणि आंबाडीची भाजी आहे. तर आंबाडीची भाजी म्हटलं तर कसं असं वाटते की खावं खावं असं वाटते. तर आता मला तसंच होऊन राहिलं आहे. तर मी मस्त जेवून घेते. तर या जेवायला चपाती पण बनवली आहे मी, पण कढीसोबत चपाती खायला नाही आवडत, फक्त भात आणि कढी खायलाच मजा येते, ते पण आंबट आंबट.
गावावरून आणले होते अळूची पानं. तर वड्या बघा, वड्या बनवल्या, वड्या शिजलेल्या आहेत, गार व्हायला ठेवल्या वड्या. मस्त अशा वड्या. वड्या कोणाकोणाला आवडतात, चला तर मग या खायला. एकाच दिवशी मी काय तळणार नाही, आज उद्या दोन दिवस तर होणार आम्हाला वड्या, कारण वड्या बघू शकता इथे भरपूर आहेत.
दुपारच्या वेळेलाच मी वड्या बनवली होती. जेवण वगैरे झाला त्याच्यानंतर वड्या बनवली होती, जेणेकरून की संध्याकाळी मस्त अशा गार होतात. आणि आता गरमीचे दिवस आहेत तर जे बनवलेले पदार्थ आहेत ते लवकर थंड होत नाही आणि वड्या तर थंड होतच नाही लवकर, म्हणून दुपारीच बनवून घेतला. आणि रिकामा वेळसुद्धा असते, भरपूर वेळसुद्धा लागतो वड्या बनवायचं म्हटलं तर.
लग्नाला घेऊन गेलेल्या साड्या होत्या ज्या मी आता धुतल्या. दोन दिवस तर घरचेच कपडे घरचेच कामं झाले, तर हे ठेवलेल्या साड्या काही धुतल्या नव्हत्या, मळल्या तर नव्हत्या, पण आता कसं गरमी वगैरे असते आणि आपण इकडून तिकडून फिरतो घालून, तर धुवून ठेवल्या तर बऱ्या प बऱ्या पडतात, कारण नंतर तर आपल्याला बऱ्याच दिवसापर्यंत. एकदा का शॅम्पू वगैरेमध्ये मस्त असं धुतलं, कडकडीत सुकवलं, फोल्ड करून ठेवून द्यायचं. नंतर एक दोन वर्ष त्या साड्यांकडे बघायचंच नाही, कारण जास्त साड्या तर आपण घालतच नाही, म्हणजे मी घालतच नाही जास्त साड्या. आणि भरपूर साड्या आहेत माझ्याकडे, छान असं साड्यांचं कलेक्शन आहे. एवढे पंधरा वीस दहा बारा साड्या तर माझ्या आईकडेच आहेत आणि चौदा पंधरा साड्या माझ्या सासरी आहेत. म्हणजे तिकडच्या तिकडे, तिकडे गेले तर तिकडे. आणि इथून कसं मग मी ड्रेस वगैरे घालून जाते. सास सासरी जायचं असेल तर मी आईकडे ड्रेस घालून जाते आणि तिथून मग साड्या चेंज करून तिकडे जाते आणि परत येताना पण तिकडे चेंज करायचं आलंच तर आणि ड्रेस घालून इकडे यायचं. म्हणजे तिकडच्या साड्या तिकडे आणायचंच नाही असं असते. एवढा वजा घेऊन कशाला जाता आपण, एवढ्या लांबून जातो तर, म्हणून मी तिकडच्या साड्या तिकडेच ठेवते, इकडच्या साड्या इकडेच ठेवते. तर शॅम्पूमध्ये धुतले, छान असे सुकवले. आता सुकल्यानंतर फोल्ड करून घेऊया. तर कधीतरी मी तुम्हाला माझ्या साड्यांचं पण कलेक्शन दाखवेन. माझ्याकडे छान छान अशा साड्या आहेत. तर मी तर आता जास्त काही घरी तर घालतच नाही म्हटलं तरी चालते. ड्रेस आणि गाऊन हे दोनच घालते मी, साड्या घालतच नाही क्वचितच. आणि आता उष्णता होती आणि एवढ्या उष्णतेमध्ये चांग जास्तच महागातल्या किंवा जास्तच हॅ हेवी साड्या घालणं ते पण परवडणार नव्हतं, कारण नवतप्पामध्येच लग्न होतं, म्हणून मी एवढ्या पण महागातल्या साड्या नव्हत्या घे घेऊन गेला. थोड्याशा अशा हलक्या पद्धतीच्या साड्या घेऊन गेल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता ज्या की मी आता धुतलेल्या आहेत त्या साड्या मी घेऊन गेल्या होत्या. तर अशा.
इथे पण माझ्या कपाटामध्ये भरपूर साड्या आहेत, जे हलक्या पण आहेत, भारी पण आहेत. बायांना कसं आपण दुकानात गेलो आणि एखादी साडी आवडली तर आपण एक घ्यायला जातो आणि आपण दोन तीन तर साड्या आणूनच घेतो. माझं तर तसंच होते, घालत नाही तरीसुद्धा भरपूर अशा साड्या आहेत. इथे पण आहेत, सासरी पण आहेत, माहेरी पण आहेत. ह्या ब्लाऊजचं डिझाईन बघा असं आहे साधासा आणि याचं असं आहे साधासा. आणि ह्या ब्लाऊजचं जरा एकदम मोठा गळा आहे, पण घातल्यावर हा पण खूप छान दिसतो, छान आहेत. परत माझ्याकडे ना सगळ्या ब्लाऊजचे वेगवेगळे गळे आहेत, जे की आणि वेगवेगळेच असायला पाहिजे आपल्याला, म्हणजे प्रत्येक डिझाईन आपल्याकडे असायला हवी, प्रत्येक कलर साडीचा आपल्याकडे असायला हवा. ह्याच उद्देशाने मी प्रत्येक कलर, प्रत्येक डिझाईन अशी करते मी गळ्यांना म्हणा किंवा साड्यांचं. तर असे आहेत माझ्या साड्या. आता धुवून घेतल्या, मस्त शॅम्पूने धुवून घेतल्या तर छान असा वास येतो शॅम्पूचा. आणि आता फोल्ड करून साड्या वगैरे फोल्ड करून व्यवस्थित एखाद्या पिशवीमध्ये भरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे आपण तेव्हा घालू शकतो, जास्त तर काही घालत नाही. ही साडी आहे मी सहा वर्ष झाले, तर सहा वर्षात तिसऱ्यांदा घातली आणि ही पण तीन चार वेळेस घातली अशी थोडा थोडा वेळ. आणि ही तीन वर्ष झाले घेऊन, तर मी ही दुसऱ्यांदा घातली. एकदा माझ्या सासरकडचं लग्न होता त्यावेळेस घातली होती. तर अशा आणि माझ्याकडे अशा पण साड्या आहेत की ज्या मी घातल्याच नाही, अशा पण साड्या आहेत. आणि काही साड्या फक्त अर्धा एक तास, एक दोन वेळेस असे काही घातलेले आहेत. आणि हेवीतल्या साड्या असतील ते जास्त वेळ आपण धुत नाही, धुतलं तर घा म्हणजे खराब होतात कपडे, साड्या म्हणा कपडे वगैरे असे जास्त धुतलं तर खराब होतात. आणि आपण काय साड्या घालतो तर कुठे कार्यक्रमाला वगैरे जायचं असेल तर उभ्या उभ्या जाऊन येतो, घालतो आणि धुवायची गरज पडत नाही. आणि कसं ही तर साडी मी पहिल्यांदा ड्रायक्लीन करून घेतली होती, ड्रायक्लीनवाल्याकडे दिली होती, पण ह्यावेळेस मी स्वतःच घरी शॅम्पूमध्ये टाकलं आणि पाण्यातून काढलं तर छान वास येतो शॅम्पू वगैरेचा. भरपूर असं ऊन आहे, बघू शकता तुम्ही. सकाळी तर थोडाफार असा वा पावसाचं वातावरण असतो, आता बातम्या वगैरेमध्ये पाऊस सांगतो म्हणून, पण नंतर इतकी कडक ऊन तापते आणि गरमी तर भयानक होते. असलं भारी वातावरण आहे आता आमच्याकडे. आणि लग्नामध्ये गेली होती, इतके गरमीमुळे सगळं इथून माझ्या मंगळसूत्राकडून हे स्क्रू असते ना, हे हे गरम होते, तर उष्णतेमुळे उष्णतेमुळे खूप खाज लागत होती आणि लाल लाल सगळं झालं होतं स्किन गळ्याची. ह्याच्यामुळे सोन्याचं घालून पण हे जर नकली लावलं तर आपल्याला उठतो, फोडे येतात. आणि बांगड्या घातली होती हाताला, तर हातालासुद्धा असे खाज आली होती सगळे फोड, कारण बांगड्या मला काही सूट होत नाही. काचेच्या बांगड्या सगळ्या उतू जातात. भरपूर असणे असं उष्णतेमुळे कसेच तरी झाले होते बांगड्या जिथे घालते आपण तिथे. तसंच गळ्यालासुद्धा ग गरमीमुळे आणि कसं गरमीमुळे आता घामोऱ्या वगैरे येतात, पण मला घामोऱ्या नाही होत, तर तेवढं चांगलं आहे. रुद्रांशच्या पप्पांना पण घामोऱ्या नाही होत. आणि रुद्रांशला कपाळाकडून इकडून कपाळाकडून इकडे पाठीकडे भरपूर अशा घामोऱ्या झाल्या आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये किती वेळा तुम्ही आंघोळ करा, किती वेळा आंघोळ करा, असं वाटते की आपण पाण्यातच बसून राहावं. आणि वर आमची पाण्याची टाकी आहे ना, ती तिथलं पाणी टाकीतलं पाणी उन्हाळ्यामुळे इतकं गरम होते की लेडीज वर्गांना साड्या जास्त आवडतात. साड्या, पर्स, बांगड्या आणि चप्पल ह्या सगळ्या वस्तू आहेत. तीन चार वस्तू आहेत ही कॉमन आहेत, जास्त आवडतात. आपण कुठेही गेलो, फिरायला गेलो, बाहेर गेलो, घ्यायला एक जातो आणि दोन तीन घेऊन येतो. तर भरपूर असे गोळा होतात आपल्याकडे साड्या वगैरे म्हणा.
तिथं नाही.
हे निघाला, थांब लावूया, थांब लावून आपण निघाल निघालं. तर असे करून करून भरपूर गोळा होतात. तरी आपल्याला असं वाटते की आपल्या कुठे जायचं असेल त्यावेळेस आपण बघतो तर ही तर साडी घातली होती, ती साडी घातली होती असं वाटते. आणि आपल्याकडे साड्याच नाही आहेत, कपडेच नाही आहेत असं वाटते. आणि नवीन घेतलं तर कपाटामध्ये ठेवायला गेलो तर कपाटामध्ये जागा नसते आपल्याकडे. म्हणजे एवढे भरपूर साडे कपडे असतात. तर किती कपड्यांचा लालच असतो ना महिला वर्गांना, <laughs> मग मी असो किंवा कोणी असो, हो की नाही, बरोबर आहे ना? तसंच काहीसं आहे. हे बघा निघाला आमच्या इचक आतापर्यंत टी व्ही बघत होता.
काल बनवलेला साबुदाणा आणि बटाट्याच्या कुरड्या आहेत आणि थोडेसे साबुदाण्याचे पापड आहेत. तर मी आधी तर बनवलीच होती, पण साबुदाणा होता माझ्याकडे आणि साबुदाण्याची खिचडी वगैरे मला आवडत नाही खायला. तर म्हटलं आता बटाटे पण आहेत तर बनवूया, कारण रुद्रांशला साबुदाणा आणि बटाट्याचे कुरड्या खूप जास्त आवडतात. कच्चे तर खातोच खातो, तळून तर एक दोन खातो, पण कच्चे तो भरपूर खातो. एकदा का खायला लागला तर चांगलेच संपवतो, तेव्हा तो कुठे दम मारतो. म्हणून म्हटलं हे बनवूनच देते, तर बनवलं. काल पण सुकले आणि आज पण थोडंसं उन्हात दाखवलं दुपारपर्यंत तीन वाजेपर्यंत. आता आहे हे सध्या खायला होतील म्हणून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून खालच्याच डब्यामध्ये भरून ठेवते, जेणेकरून की तो मला मागेल तर लगेच काढता येईल.
आता
नाहीतर वर ठेवलं ना तर खुर्चीवर चढावं लागतो आणि काढावं लागतो. तसंच काल मिरची पावडरसुद्धा मी दळून घेतलं. मिरच्या तर होत्या आणलेल्या बऱ्याच दिवसापासून, पण मिरच्या काही मी बारीक करून आणली नव्हती, म्हणजे दळण करून आणलं नव्हतं. तर काल ऊन पण चांगली निघाली होती, सुकवल्या आणि यांनी दळून आणलं. तर ते रात्रभर आणि आत्ता पण असं प्लॅस्टिकमध्ये ओपन करून ठेवलं, जेणेकरून ती चांगली आपली तिखट आहे तो गार होणार, त्याच्यानंतरच डब्यात भरता येईल. तर मी आता डब्यात भरून ठेवते आपलं मिरची पावडरसुद्धा आणि जे बनवलेले आहे ते सुद्धा. आणि ही बघा जागृती.
उन्हाळ्यामध्ये थंड थंड असं टरबूज कोणाला खावंसं नाही वाटत, सगळ्यांना खावंसं वाटतं. तर या टरबूज खायला मस्त असं सोलून घेतलेलं आहे. गरमीचे दिवस आहेत तर उन्हाळ्यामध्ये थंड पदार्थ खाल्लंच पाहिजे. तर या मस्त असं टरबूज खायला मी आता सोलून घेतलं. आता थोडंसं तिकडे बसते आणि बसून मस्त आरामात खाते.
गावावरून आल्यानंतर अशी असतात घरातली कामं, कपडे, भांडी, स्वच्छता, फुल डे रुटीन. काही आपल्याला आराम नसतो. गावी गेलं तरी तिकडे आराम नसतो, तिकडून आल्यानंतर सुद्धा आराम नसतो. म्हणजे काम काम काही संपत नाही आणि नाहीच करते म्हटलं तर कामच नसतात आणि करते म्हटलं तर काम नसतील तरी आपल्याला कामं निघतात. असं असते बाईचं जीवन, म्हणजे एका गृहिणीचं जीवन. चला, भरपूर लांब झालेला आहे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ही बघा जागृती, मी इथे काम करते तर ती बघते आहे मला आणि तिला सारखं मोबाईलला हात लावायचं असते.